नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आताच आपल्याला कल्पना दिलेली आहे की आपलं नवीन चॅनल आपण ओपन केलंय, ज्याचं नाव आहे गोष्ट कामाची. आणि या चॅनलवरती आपल्याला जास्तीत जास्त इन्फॉर्मेटिव्ह आणि बिझनेस रिलेटेड असे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर या चॅनलच्या पहिल्या व्हिडिओची सुरुवात आपण करतोय चिपळूणवरून. आज या ठिकाणी आता तुम्ही थोडं सेटअप पाहत असाल तर त्यावरून तुम्हाला कल्पना येईल की आजचा व्हिडिओ कशाबद्दल होणार आहे. तर मी तुम्हाला तर मित्रांनो, तुम्हाला कोणीही सांगितलं की हे जे पेंटिंग आहे हे चारकोल पेन्सिलच्या सहाय्याने केलेलं आहे तर तुम्हाला विश्वास असेल का? तुम्ही पाहू शकता एकदम अतिशय उत्कृष्ट असं आणि एकदम हुबेहूब पाहू शकता या ठिकाणी लोकमान्य टिळक आणि त्याचप्रमाणे गणपती यांचं सुंदर असं हे पेंटिंग बनवलेलं आहे. आणि हे पेंटिंग ज्या कलाकाराने बनवलेलं आहे त्या कलाकाराला आपण या ठिकाणी आज भेटणार आहोत चिपळूणला. त्यासाठी आपण आलोय. तो कलाकार हन हरवणारी कलाकार कोण आहे हे थोड्याच वेळात तुम्हाला या ठिकाणी कळणार आहे. तर हा व्हिडिओ त्याचप्रमाणे आपण पाहू शकता आपल्या स्वराज्याचे सरसंस्थापक, सर्वांचे लाडके छत्रपती शिवाजी महाराज यांची देखील पेंटिंग या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. पेन्सिल चारकोल पेंटिंगच्या पेन्सिलच्या सहाय्याने केलेली ही पेंटिंग ती देखील पाहू शकता. आणि अजून देखील काही खूप अशा पेंटिंग, पेड पेंटिंग त्या कलाकारांनी केलेल्या आहेत, त्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जास्त वेळ न दवडता आपण त्या कलाकाराला थेट भेटू. तर नमस्कार मंडळी, ज्या हरहुन्नरी कलाकाराबद्दल मी तुम्हाला आता परिचय करून दिला त्याला भेटण्याची आता वेळ आले. तर आपण त्याच्याकडूनच सर्व आता पुढील माहिती घेऊया. तर पहिला आपला थोडक्यात आपला परिचय दे.
नमस्कार, माझं नाव अ, प्रणव संदीप खेडेकर. मी अ, पागेवर राहतो चिपळूणला वगैरे.
तू चारकोल पेन पेन्सिलच्या सहाय्याने जे पेंटिंग बनवतो त्याच्याबद्दल तुझी जी जर्नी आहे त्याबद्दल मला थोडक्यात सांग की कधीपासून ही पेंटिंग करायला तू सुरुवात केलीस आणि त्याच्याबद्दल तुझा अनुभव कसा आहे.
हा, की जसं की अ, तुम्हाला सांगू शकतो मी तीन चार वर्ष झाली वगैरे. आधी मला आधीपासून आवड होती. माझे आजोबा अ, म्हणजे गणपतीच्या कारखान्यात, गणपतीचा कारखाना आहे आमचा वगैरे, तर आम्ही लहानपणापासून गणपती वगैरे काढतो. पण लॉकडाऊन मध्ये अ, बारावी नंतर मला वेळ भेटायला लागला, तर मी हे चालू केलं चारकोल वगैरे स्केच वगैरे काढायला.
तर मी पहिला व्हिडिओ इन्स्टाला वगैरे टाकला, त्यानंतर मग मला व्ह्यूज वगैरे आणि चांगला प्रतिसाद वगैरे वगैरे भेटायला भेटला मला वगैरे. नंतर मग मी चालू केलं. त्यानंतर मग मला ऑर्डर वगैरे यायला लागल्या पुढे. मग नंतर अजून प्र- प्रतिसाद चांगला वगैरे भेटत होता मला. नंतर
मग आता तुझे पेंटिंग बनवतोस आणि त्याचा व्हिडिओ बनवून तू इन्स्टाला पाठवतो, बरोबर?
हो.
इन्स्टावरून तुला जास्तीत जास्त ऑर्डर येतात ना?
हा, ऑर्डर वगैरे येतात.
मग आता एका साधारण मी विचारतो की साधारण एका पेंटिंगला तुला किती वेळ लागतो एक पेंटिंग बनवण्यासाठी?
हा, आता जर अ, आपली समज ही समजा ही साईज असली आपली ए फोर साईज, तर आपल्याला मिनिमम आठ तास वगैरे लावतात, म्हणजे लागतात.
ओके.
मग असे दिवसातले दोन तीन तास पकडून आपल्याला दोन दिवस तसे लागतात वगैरे.
हा, आणि हे तू जे आता करतोस हे फुल टाइम करतोस की पार्ट टाइम करतोस?
कारण नाही, पार्ट टाइम कॉलेज करून करतोय मी हे.
हा मित्रांनो, ही महत्वाची गोष्ट आहे. प्रणव हा सायन्स साईडतून ग्रॅज्युएशन झालं तुझं आता?
हो, झालं माझं.
ग्रॅज्युएशन झालेलं आहे. तीन वर्षापूर्वी जेव्हा तू सुरू केलं तेव्हा त्याचं कॉलेज देखील सुरू होतं. म्हणजे कॉलेज आणि हे पेंटिंग म्हणजे आपला छंद, हे दोन्ही तो त्या ठिकाणी जोपासत आहे. आणि यासाठी जेव्हा आपण कॉलेज तो करत होता तर आपला जो त्यासाठी काय फीज वगैरे जास्ती असतील तर त्याचा सर्व खर्च तू या पेंटिंगच्या साहाय्यातून तो करत होता.
होय.
हे देखील एक महत्वाची मोठी गोष्ट आहे. तर म्हणजे आता तू जसं सांगितलंस तुझं जे पेंटिंगचा कालावधी हा साईज वरती आहे. आता त्याच्यामध्ये तू कपलचे वगैरे फोटो वगैरे बनवतो ना?
हो.
आता तू महाराजांचा जो फोटो टाकला त्याला साधारण किती वेळ लागला?
हो, मला ह्याला ना बोलून बोलून म्हणजे नऊ तास तरी लागले असतील.
नऊ तास. मित्रांनो तुम्ही पाहू शकता बघा किती अतिशय हुबेहूब एकदम, म्हणजे पूर्ण त्याने शंभर टक्के असं पहिल्या प्रथम दर्शनी बघून असं वाटत देखील नाही की पेन्सिलने हे पेंटिंग केलं असेल. आता हे सिंगल पेंटिंग आहे, त्याला तुला म्हणजे तू पार्ट टाइम करतोस म्हणून जरा वेळ जास्त लागतो. जर कंटिन्यू बसलास तर तरी चार पाच तासामध्ये होऊ शकतं नाही?
हो हो, कंटिन्यू बसलं तर चार पाच तास होत.
त्याचप्रमाणे आपण पहिला जो फोटो दाखवला आपल्या अं, लोकमान्य टिळकांचा, ते देखील पाहू शकता बघा मित्रांनो, पाहू शकता क्लॅरिटी बघा ना, ते त्याने एकदम हुबेहूब काढण्याचा प्रयत्न केला. हे तुम्हाला वाटतं पहिला साधारण किती वर्षापूर्वी काढलेलं आहे तुझे?
हे मी दोन वर्षांपूर्वी काढलेले.
दोन वर्षापूर्वीच आहे बघा हे. त्यानंतर जसा जसा तो इंस्टाग्राम वरती वगैरे व्हिडिओ अपलोड करत गेला त्यानंतर तुला प्रतिसाद चांगला मिळतो, बरोबर ना? तर प्रणव, आता मी तुला विचारू इच्छितो की आतापर्यंत म्हणजे या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये साधारण तू किती पेंटिंग पूर्ण केलेस?
अं, आतापर्यंत म्हणजे अशा बघितलं तर ऑर्डर वगैरे माझ्या दोनशे प्लस ऑर्डर झाल्या. तर त्यात ऑर्डरमध्ये उत्तराखंड वगैरे, बाहेर बाहेरून अं, देशातून वगैरे पण, आणि एक ऑर्डर आहे ती न्यूझीलंडवरनं आलेली मला वगैरे.
ओके, ही महत्वाची गोष्ट आहे बघा.
तर तसं ऑर्डर खूप असतात.
ओके, आणि मग त्याचं डिलिव्हरी हे कसं कुरिअर कसं करतो काय तू?
कुरिअर आपले कुरिअरने, स्पीड पोस्ट, इंडियन पोस्ट वगैरे त्याच्याने वगैरे करतो. म्हणजे कस्टमरला जसं अवेलेबल आणि हे होईल तसं.
ओके, आणि चार्जेस बद्दल तर त्या पेंटिंग वरती डिपेंड असेल, म्हणजे कोणत्या साईजचा आहे किंवा सिंगल आहे किंवा कपल आहे त्याच्यावरती चार्जेस अवेलेबल असतात ना?
हो, कपल आहे वगैरे.
तरी साधारण एक मिनिमम चार्जेस काय असतात तुझे?
मिनिमम चार्जेस आठशे रुपये ए फोर साईजला सिंगल पर्सन.
तर मित्रांनो पाहू शकता आठशे रुपये मिनिमम आहेत.
तर कारण त्याच्यामध्ये मेहनत पण खूप आहे. साधारण एक एक दोन दोन दिवस सलग लागतात पेंटिंग करायला आणि सलग बसला तर सलग तर बसणं थोडंसं मुश्किल होतं. आणि शेवटी ही कला आहे, ही तुम्हाला उ- कधी उठून बसून होत नाही. तर त्याच्यासाठी एक कंडिशन पण लागते लागते ना.
स्पेसिफिक टाइम.
अं, तर आता तुझ्याकडे जे बुक बघतोय त्याच्यामध्ये थोडेसे आपल्याला फोटोज दाखवतो, बनवलेले तुझी पेंटिंग आहेत ते आपण पाहू शकता. अतिशय सुबक असं बनवलंय बघा, सुंदर पाहू शकता बघा. इकडे साधारण दोन वर्षापूर्वी जे त्याने पेंटिंग केलेले आहेत ते डिटेलिंग पाहू शकता, अतिशय सुंदर जबरदस्त असं पाहू शकता. आपल्याला पाहता क्षणी आपल्याला विश्वास देखील बसत नाही. बघा हे डोळ्याची डिटेलिंग पाहू शकता, एकदम रेटिना वगैरे एकदम प्रॉपर त्याने बनवलंय. असा हा हरवणारे कलाकार आहे. तुम्हाला जर ऑर्डर द्यायचे असतील तर आपण स्क्रीनवर स्क्रीनवर आपण प्रणवचा नंबर देणार आहोत. हे पाहू शकता बघा, सुंदर डिटेलिंग केले. हे सर्व जे आपण पेंटिंग आता पाहतायत हे सर्व दोन वर्षापूर्वीचे आहेत. त्यानंतरचे काही ऑर्डर देखील आहेत. त्याने सांगितलं जसं दोनशेहून अधिक ऑर्डर त्याने अतिशय यशस्वीरित्या पूर्ण केले आहेत. पाहू शकता डमरू वगैरे एकदम प्रॉपर बनवले. हर हर शंभो, हे आपल्या सर्वांचं आराध्य दैवत श्रीदेव श्रीकृष्ण. अं, साधारण एक दीड वर्षापूर्वी जे पेंटिंग मध्ये सुरुवात जिथून केली ते पेंटिंग देखील आपण पाहूया आता. सुंदर असं डिटेलिंग केलेले आहे. हे आपले सर्व स्टार्स रणवीर सिंग आणि ऋतिक रोशन होता ना,
हम्म कबीर सिंग.
कबीर सिंगचं पाहू शकता, एकदम सुंदर असं पेंटिंग दिलंय. शिवाजी महाराज पाहता क्षणी आपल्याला वाटत नाही की ते अतिशय डीप मध्ये म्हणजे डिटेलिंग मध्ये जाऊन सर्व वर्क केलेलं आहे. खूप टाइम टेकिंग आहे ऍक्च्युली प्रोसेस, पण कलाकार असल्यामुळे कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी आळस न करता तुम्ही पाहू शकता. त्याला खूप वेळ लागला. त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं दिसतंय काहीतरी, काय
हो, नेम नेम पोर्ट्रेट आहे, सगळं नावाने काढलेलं आहे.
नेम पोर्टलेट. हा, हे पाहू शकता. मग डिटेल मध्ये झूम मध्ये करून दाखवतो. काय काय नाव आहे त्यामध्ये?
गौरव तनेजा युट्यूबर आहे.
गौरव आणि ओके, हे युट्यूबर्स आहेत, त्यांचं सुंदर पेंटिंग केलं बघायला खूप वेळ लागला असेल जरा, कारण नाव आणि ते पेंटिंग करायचं अख्ख्या अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य स्थान.
हो.
छत्रपती शिवाजी महाराजांचे देखील खूप पेंटिंग केले आहेत. हे सर्व ऑर्डर होते की बनवले होते?
नाही नाही, हे असेच. हा, इन्स्टा इन्स्टा
आणि हा दाखव तुम्हाला फोटो दाखवला लोकमान्य टिळकांचा, सुंदर डिटेलिंग केले. विराट कोहली देखील पेंटिंग हे पेड होते की स्वतःकडे बनवले?
स्वतःसाठी.
स्वतःकडे बनवले. त्या सर्व बनवल्यानंतर इंस्टाग्रामवर त्याने अपलोड केले आणि त्यानंतर त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे सध्या आता. तर एकाचा देखील पाहू शकता बघा, सुंदर पेंटिंग एकदम. तर तुम्हाला तुमच्या मित्रमंडळीसाठी त्यांचा लग्नाच्या वेळी किंवा वाढदिवसाच्या वेळी असे गिफ्ट द्यायचं असेल तर त्यासाठी अतिशय उपयुक्त आहे बघा. रोनाल्डो, आपली साऊथ इंडियन ना, रश्मिका, खूप सारे पेंटिंग बनवते अजून.
रश्मिका मंदान्ना, आलिया भट.
त्याचा दाखवला आपण अतिशय सुंदर सुबक बनवलेला. तर प्रणव, आता मी तुला असं विचारतो की हे जे आता तू पेंटिंग करतोस, आता तू कुठे प्रोफेशनल असं शिक्षण वगैरे घेतलंस की कसं काय?
नाही, म्हणजे शाळेमध्ये असताना फक्त मी एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट दिले वगैरे.
ओके
त्यानंतर मी घरीच, लॉकडाऊन होतं तर खूप लोक काही ना काहीतरी क- करत होते, तर मी युट्यूबवरनं शिकलेलो हे सगळं.
ओके.
अ, दोन तीन तास म्हणजे ट्युटोरियल वगैरे सगळं बघून बघून मी प्रॅक्टिस वगैरे करून करून वगैरे. त्यानंतर मग अ, सगळं नंतर मग परफेक्ट यायला लागलं आणि नंतर मग प्रॅक्टिस प्रॅक्टिस करून एक दोन वर्ष झाली, दोन तीन वर्ष झाली, त्यानंतर मग आता एकदम परफेक्ट आता जमतं वगैरे.
आता आपण जे पहिले तू दाखवलेस जे पेंटिंग, ते पहिले स्वतः तू स्वतःसाठी काढले होतेस, ते ऑर्डर नव्हत्या?
हो हो, नाही, आधी ऑर्डर नव्हत्या. आधी एक वर्ष तरी ऑर्डर वगैरे नव्हत्या वगैरे, म्हणजे वर्षातनं दोन तीन वगैरे असाच यायचा.
ओके ओके.
पण आता महिन्यातून अ, सात आठ वगैरे ऑर्डर असतात.
तुझं काम करून करून तुझं परफेक्शन त्याच्यामध्ये आलं.
हो.
तर प्रणव, आता आपण तुझे चारकोल पेन्सिलचे पेंटिंग पाहिल्या, त्या व्यतिरिक्त अजून कोणती पेंटिंग वगैरे काय करतो तू?
हा, मी अजून कलर मध्ये पण करतो. हे बघा, हे ॲक्रेलिक मध्ये मी रत्नागिरीचे आपले भैरी भैरी आहे त्याचे काढलेलं वगैरे.
ओके.
या व्यतिरिक्त मी महाकाली पेंटिंग वगैरे आपल्या इथले खूप म्हणजे काढलेले आहेत वगैरे, ते तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघू शकता, मी दाखवतोय तुम्हाला. परत अजून मी हे बघा स्वामींचं पण काढलंय कॅनव्हास पेंटिंग वगैरे.
हे कॅनव्हास पेंटिंग आहे का?
हो, ते काढलंय.
ओके, सुंदर.
परत मी अजून या व्यतिरिक्त मी रांगोळी पण काढतो वगैरे. तर आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, मी अ, मला म्हणजे मी आधी दिवाळीत अ, अंबाबाईची आपल्या रांगोळी काढलेली. त्यानंतर मग मला ती रांगोळी इन्स्टावर बघून मग मला इन्स्टावर अ, एकाचा म्हणजे डी एम आला मंदिरातून की तुम्ही आमच्या इथे काढाल का रांगोळी वगैरे.
ओके.
तर मग मी दोन दोन तीन फुटाची महाकाली आईची आपली रांगोळी काढलेली, ती पण तुम्ही व्हिडिओ, हो, चिपळूणमध्येच वगैरे, तर ती पण तुम्ही बघू शकता वगैरे.
चिपळूण चिपळूणमध्ये. ओके.
मग त्यामुळे मला अजून प्रोत्साहन वगैरे, म्हणजे अजून माझे ऍडव्हर्टाइज.
मग आता ही रांगोळी काढण्यासाठी साधारण तुला किती वेळ लागतो?
रांगोळी काढायला अक्षरशः म्हणजे त्यावेळी असं म्हणजे त्यांना वाटलेलं की लगेच होईल वगैरे, पण मला अ, असं अर्जंट म्हणून मी सकाळी आठ वाजता गेलेलो, तर रात्री मी साडे अकरा वाजता वगैरे घरी आलो.
ओके ओके
म्हणजे अक्षरशः आठ नऊ तास लागतात. ती दोन तीन फुटाची रांगोळी होती आणि तेव्हाच चालू केलेलं मोस्टली.
ओके.
तर अ, मला आठ नऊ तास लागले, कंटिन्युअसली आठ नऊ तास बसून वगैरे होतो मी.
आपण ही रांगोळी काढतो एक स्वतः एकट्याने फक्त काढलीस ना, की तुला कोण म्हणजे असिस्ट वगैरे करा किंवा सोबत कोण होतं?
हो. नाही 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 नाही, सोबत वगैरे कोण नाही वगैरे, मी स्वतःच वगैरे.
म्हणजे एकट्याने काढायला तुला साधारण आठ ते नऊ तास लागले.
नऊ तास लागले मला. हो वगैरे.
ओके. आणि शेवटी तू ती कंप्लीट केलीस, ते आपण पाहतो या व्हिडिओमध्ये, सुंदर बनलेले आहे.
हो, पाहतो मला.
तर प्रणव, मी तुला आता असं विचारू इच्छितो की या क्षेत्रामध्ये आता जे कलाकार आहेत, एलिमेंटरी पास झाले वगैरे, किंवा ज्यांना इंटरेस्ट आहे पण त्यांना स्वतःचा असा बिझनेस सुरू करायचा आहे, तर त्यांच्यासाठी तुझा काय सल्ला असेल?
म्हणजे सल्ला वगैरे की म्हणजे पहिली सुरुवात तरी करा तुम्ही आधी वगैरे, आणि म्हणजे स्वतःवर तेवढा ट्रस्ट ठेवा वगैरे की आम्ही मी करू शकतो, मी करू शकतो वगैरे.
ओके. बरोबर.
लोक काय बोलतात त्याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका वगैरे.
बरोबर.
मला पण आधी टॉन्ट वगैरे बसायचे की काय होईल की नाही वगैरे, पुढे काय करणार आहेस वगैरे, हेच करत राहणार आहेस का, असं तसं वगैरे.
ओके. ओके.
पण मला आधीपासून आवडच होती वगैरे. आणि म्हणजे लोक वगैरे मला बाहेर वगैरे गेलो की मला ह्याच ह्या ह्याच्यामुळेच ओळखतात की हे artist आहे, artist आहे.
हा, ओके.
मला artist वगैरे हाक मारलं की असं मनातून एक वेगळी समाधान वगैरे वाटतं आणि चांगलं वाटतं वगैरे.
समाधान वाटतं. समाधान वाटतं.
आणि तुम्ही बघू शकता की एवढी पण काही इन्व्हेस्टमेंट वगैरे लागत नाही ह्याच्यात वगैरे. तर तुम्ही काय असं आता तर आत्ता माझ्याकडे खूप पेन्सिल्स वगैरे आहेत, तर आधी बघितलात तर माझ्याकडे चार पाच पेन्सिलच होत्या.
ओके.
तुम्ही ग्रेडनुसार पेन्सिल वगैरे घेऊ शकता आणि ब्रशेस वगैरे घेऊ शकता वगैरे.
ओके. ओके.
आणि स्किल्स महत्वाचे आहेत वगैरे. तुम्ही प्रॅक्टिसनुसार तुमच्या स्किल्स आहेत त्या बरोबर म्हणजे हे होत जातील, नंतर वाढत जातील.
थोडा संयम पाहिजे.
हां, संयम हवा, पेशन्स खूप आहेत ह्याच्यामध्ये वगैरे.
हा.
तर तुम्ही बघू शकता वगैरे की जास्त काही इन्व्हेस्टमेंट वगैरे नाही आहे, फक्त स्वतःवर ट्रस्ट वगैरे ट्रस्ट ठेवा आणि प्रॅक्टिस करत राहा वगैरे.
हा, हे आपल्याला शिकलो आपण की आपण जर हे पेंटिंग काढतोय, बनवतोय, पण ते महत्वाचं आहे त्याचं त्याची जाहिरात पाहिजे. तर त्याच्यासाठी काय तू सल्ला देशील?
जाहिरात पाहिजे. तर तुम्ही आता बघू शकता माझे पण कसे, माझं इंस्टाग्रामवर अकाउंट आहे, जर इंस्टाग्रामला माझं लिंक फेसबुकला अकाउंट आहे आणि बरं माझं यूट्यूबचं पण चॅनल आहे वगैरे. तर तुम्ही बघू शकता. हे महत्त्वाचं असतं की आपण ॲडव्हर्टाइजमेंट कशी करतोय, आपल्या म्हणजे लोकांपर्यंत आपण लोकांपर्यंत असं क किती पोहोचवतोय. मला ह्यामुळेच मला आत्तापर्यंत दोनशे प्लस ऑर्डर आल्यात, बाहेर बाहेरून बाहेरून खूप ऑर्डर आल्यात. तर ॲडव्हर्टाइजमेंट करावी, म्हणजे असं इंस्टाग्रामचा, फेसबुकचा आणि यूट्यूबचा तुम्ही वापर करू शकता त्यासाठी.
त्या योग्य वापर करणं, त्याच्यावरती आपले रेग्युलर जे आपण पेंटिंग बनवतोय त्याचे फोटो वगैरे अपलोड करणं, व्हिडिओ अपलोड करणं हे गरजेचं आहे, जेणेकरून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत या माध्यमातून पोहोचू शकतो.
हो
बरोबर ना?
हो.
तर जसं असं तू प्रणव सांगितलंस की महिन्याला तू एक साधारण ॲव्हरेज आठ नऊ पेंटिंग बनवतोस आणि प्रत्येक पेंटिंगचं मिनिमम साधारण आठशे रुपये असे चार्जेस तू घेतोस, बरोबर ना?
हो. होय.
तर जे कोणी आता म्हणजे कॉलेज करून हा व्यवसाय करू इच्छितात तर त्यांच्यासाठी उत्तम व्यवसाय असं मला तर वाटतं. तर तुझं काय म्हणणं आहे याच्याबाबत?
हा, उत्तम व्यवसाय वगैरे आहे. जर तुम्हाला आवड असेल तर तुम्ही चालू वगैरे चालू करू शकता वगैरे. आणि मेन म्हणजे होप सोडू नका की काय होईल की नाही वगैरे असं वगैरे. अं, म्हणजे जास्त काय वेळ लागत नाही. नाही बोललात तरी दिवसातनं तुम्ही दोन तास तरी दिले वगैरे तर हाफ हाफ स्केच वगैरे तुमचं होऊ शकतं वगैरे.
ओके. बरोबर.
तर पुढे पुढे तर तुम्ही दोन तासात पण पूर्ण कंप्लीट करू शकता. मी माझ्या अर्जंट वगैरे ऑर्डर आहेत त्या मी दोन तीन तासात पण कंप्लीट करून दिल्यात वगैरे.
हा, म्हणजे जसा तुझा अनुभव वाढणार.
हा, तेच तुमचा हात वगैरे जसा बसत जाईल तसं वगैरे तुमचं पटपट वगैरे सगळं होत जातं वगैरे.
ओके. Okay okay.
मेन याच्यामध्ये अनुभव महत्वाचा आहे आणि कारण याच्यात वेळ लागत असल्यामुळे तुला पेशन्स हे खूप महत्वाचे आहेत.
हा, अनुभव महत्वाचा आहे. पेशन्स खूप जाम.
आता आपल्याला वाटतं की आठशे रुपयाला नऊशे रुपयाला एक पेंटिंग आपण सेल करतोय, पण त्याच्या मागे मेहनत देखील खूप असते.
हम्म.
म्हणजे दोन तीन दिवसाचं कंटिन्यू बसावं लागतं. या गोष्टी पण तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजे आणि त्या माध्यमातून तुम्ही प्रयत्न देखील करायला पाहिजेत. अं, तर प्रणव, वेळात वेळ काढून आज तू आपले अतिशय चांगली अशी माहिती दिलीस. ज्यांना नव्याने या बिझनेसमध्ये यायचं असेल त्यांना देखील एक मार्गदर्शन तुझ्या माध्यमातून मिळेल अशी माझी धारणा आहे. तर अं, तुझं माझ्या चॅनलतर्फे धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. तर आता मी तुला शेवटचं विचारतो की तुझे जे आता मीडिया डिजिटल युगामध्ये तू मीडियाचा वापर करतो, त्याचे म्हणजे इन्स्टा I D आणि फेसबुक आणि यूट्यूब याची ती माहिती दे तुझी, म्हणजे I D वगैरे काय आहे तुझा?
हा, माझ्या सगळीकडे एकच आयडी आहे, नाव सगळीकडे सेमच आहे, art by Pranav twenty six zero four टाकलं की लगेच येईल वगैरे.
okay okay आणि इथला ऑर्डर द्यायचा असेल तर व्हॉट्सअप नंबर तुझा?
व्हॉट्सअप नंबर तुम्ही आता स्क्रीनवर मी टा टा बघू शकता वगैरे, seven two four nine zero double triple three six four.
हां, Okay, हा तुझा व्हॉट्सअप नंबर आहे.
हो
मग याच्यासाठी तुला काय प- ज्यांना ऑर्डर द्यायची असेल तर त्यांना फोटो पाठवायचा आहे ना फक्त?
हो, तुम्ही व्हॉट्सअपवर मला डी एम केलं की मी लगेच तुम्हाला रिस्पॉन्स वगैरे देईन.
ओके ओके
त्यानंतर तो आपण डिस्कस करू आणि मग लगेच स्केच वगैरे काढून देऊ.
हां, आणि स्केचचे जे चार्जेस मित्रांनो तुम्हाला सांगितलेले आहे आठशे रुपये हे मिनिमम आहेत, परंतु ते त्या पिक्चरवरती डिपेंड आहेत, म्हणजे केवढा आणि तुमची साईज केवढी आहे त्या सगळ्या गोष्टींवरती चार्जेस डिपेंड आहेत. हे देखील तुम्ही लक्षात ठेवा, नाही तर तुम्हाला तर मी सांगितलं मिनिमम आठशे रुपये आहेत, तर आठशे रुपये त्यांनी मिनिमम सांगितले. साईज तुमची केवढी आहे, कोण केवढा फोटो आहे, सिंगल आहे, डबल आहे, ह्या सर्व गोष्टी मॅटर करतात. तर तुम्हाला जर तुमच्या मित्रपरिवारामध्ये कोणाला बर्थडे असेल तर तुम्ही त्याचा फोटो देऊ शकता. लग्नामध्ये कपल असेल तो देखील देऊ शकतो ना, तो देखील तो करू शकतो.
होय,
किंवा लग्नाच्या अगोदर कोणाला तुमचा बॉयफ्रेंड, गर्लफ्रेंड किंवा मित्र कोणी असू दे, त्यांचा फोटो तुम्ही फक्त प्रणवला डायरेक्ट व्हॉट्सअप करायचा आहे. तुमची साईज सांगायची आहे, किती बाय कितीचा तुम्हाला फोटो पाहिजे, त्यानुसार ते चार्जेस त्याच्यावरती डिपेंड आहेत. तर अं, धन्यवाद अं, प्रणव, तू चांगली माहिती दिलीस आपल्या प्रेक्षकांना आणि तुला पुढील तुझ्या वाटचालीसाठी आमच्या चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा.
thank you. आणि माझी मुलाखत घेतलात ह्यासाठी तुमचं खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्ही सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या गोष्ट कामाची या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Okay, thank you.